बघा, एका समलंब चौकोनामध्ये समांतर भुजांची लांबी 43 आणि 57 सेंटीमीटर आहे. त्या दोन बाजू परस्परांपासून 29 सेंटीमीटर अंतरावर आहेत, तर त्याचे क्षेत्रफळ, अर्थात समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला. इथं कंसामध्ये लेकरांनो समांतर भुजांची जी लांबी दर्शवली त्या लांबीची बेरीज लक्षात घ्या. प्रश्नामध्ये दर्शवलेल्या समांतर भुजांची म्हणजेच बाजूंची जी लांबी दर्शवली त्या लांबीची बेरीज याला गुणिला स्वरूपात समोर त्या दोन बाजूमध्ये परस्पर असलेलं अंतर किती आहे 29 सेंटीमीटर आणि याला फक्त भागीला 2 करायचे, हे आहे ते सूत्र. समलंब चौकोनाचं असं केल्यानं आम्हाला क्षेत्रफळ प्राप्त होते. ही बेरीज करा, 7 आणि 3 10 0 चाला 1 6 4 10 100, कंसाबाहेर 29 भागीला 2. लेकरांनो 100 29 सोबत गुणिला आहेत भागीला 2, हा भाग 50 न गेला सर, म्हणजे 50 गुणिला 29, इथं 0 अगोदर घेऊन ठेवतो. 5 9 45 4, 5 2 10 4 14, 4 सेमी. पर्यायामध्ये यालाच सेमी स्क्वेअर असं म्हटलेलं आहे. त्याचे क्षेत्रफळ किती सर? 1450 चौरस सेमी. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. समलंब चौकोन, समांतरभुज चौकोन, समद्विभुज चौकोन अर्थात चौकोनावरील उदाहरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.